मुंबई ठाण्यात गेल्या काही वर्षात झपाट्यानं नागरिकीकरण झालंय. मुंबई ठाण्यात धडकणाऱ्या परप्रांतीयांच्या लोंढ्यांमुळे मुंबईत गर्दी वाढली आहे. जोपर्यंत या गर्दीचं नियोजन होणार नाही तोपर्यंत मुंबईत अशा लोकल दुर्घटनांमध्ये निष्पापांचा जीव जाणार असं तज्ज्ञ सांगू लागल्यात. पाहूया.
लोकलमधल्या वाढत्या गर्दीला जबाबदार कोण? मुंबईतल्या परप्रांतीयांच्या लोंढ्यांचे बळी? वाढत्या गर्दीत सामान्यांचा श्वास कोंडतोय? मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षात वेगानं नागरिकीकरण झालंय. विशेषतः ठाणे जिल्ह्याची गेल्या काही वर्षात वेगानं लोकसंख्या वाढली. ही लोकसंख्या जन्मदरामुळे नव्हे तर वाढत्या स्थलांतरामुळे वाढली. गेल्या पन्नास वर्षापासून ठाणे जिल्ह्यात झपाट्यानं नागरिकीकरण झालंय. गावांची शहरं झाली, शहरांची महानगरं झाली. ठराविक लोकसंख्येसाठी बांधलेली रेल्वे स्टेशन, रेल्वेच्या फेऱ्या अपुऱ्या पडू लागल्या. रोजगारासाठी आलेला परप्रांतीय नोकरदार काही करून कामाचं ठिकाण असलेल्या मुंबईत जाऊ लागला. कामावर जाण्याच्या धडपडीतून रोज लोकलमधून पडणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढलीय. दोन हजार तेवीस मध्ये कल्याणच्या रेल्वे हद्दीत एकशे चौदा जणांचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाला. दोन हजार चोवीस मध्ये कल्याण रेल्वे हद्दीमध्ये एकशे सोळा प्रवाशांचा धावत्या रेल्वेतून पडून बळी गेला. गेल्या वीस वर्षात एकोणतीस हजार तीनशे एकवीस प्रवाशांनी प्रवासादरम्यान आपला जीव गमावला. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी मुंबईतल्या एल्फिन्स्टन रेल्वे पुलावर चेंगराचेंगरीमध्ये बावीस जणांचा मृत्यू झाला होता. चेंगराचेंगरीच्या त्या घटनेला सुद्धा रेल्वे प्रशासनाचा नियोजन शून्य कारभार जबाबदार होता. चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणारा हिमालय पादचारी पूल कोसळला. या दुर्घटनेत सुद्धा सात रेल्वे प्रवाशांचा बळी गेला, तर तेहतीस जण या दुर्घटनेत जखमी झाले. कल्याण डोंबिवलीकडून सीएसएमटीकडे जाणाऱ्या लोकलमधून पंधरा दिवस महिन्यातून एक जण तरी खाली पडतोच. गेल्या काही वर्षात अनेक तरुण प्रवाशांचा या प्रवासात हाकनाक बळी गेला. परप्रांतीयांच्या वाढत्या लोंढ्यांमुळे हे बळी गेल्याचा आरोप होतोय.
मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे, याच्यातनंच ही रेल्वे कोलमडली कशासाठी? रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे, लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत, कोण येतंय कोण जातंय माहिती नाहीये. नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात मोनोरेल, यांनी प्रश्न नाही सुटणार. मुंबईमध्ये मोनोरेल आहेत, मेट्रो आहे, सगळ्या गोष्टी रेल्वे आहे, बरोबर आहे. मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का? टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का? नाही थांबलंय. म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत.
म्हणजे नक्की मेट्रो कोण वापरतंय, मोनोरेल कोण वापरतंय, कोण काय करतंय, काही कश- कोणी पाहायला तयार नाहीये.
मुंबईत रोज नोकरीनिमित्त लाखो नोकरदार उपनगरामधून येतात. सकाळी आणि संध्याकाळच्या ठराविक वेळेत होणाऱ्या गर्दीचं विभाजन करण्यासाठी ऑफिसच्या वेळा बदलण्याची संकल्पना पुढे आली. या संकल्पनेनुसार काही सरकारी आणि खासगी ऑफिसच्या वेळा बदलण्याचं सुचवण्यात आलं. या संकल्पनेला अपेक्षित प्रतिसादच मिळाला नाही.
सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व ऑफिसच्या ऑफिसेसना, कार्यालयांना देखील याची विनंती केली होती की आपण कृपया करून स्टॅगर्ड टायमिंगची जी कन्सेप्ट आपण दिली होती, ज्याच्यामध्ये काही कार्यालयं दहा वाजता सुरू होतील, काही साडेनऊला होतील, काही साडेदहाला होतील, अशा जर वेळेचा जर फरक केला तर सकाळी जो आपला पीक साधारणपणे आठ वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंतचा असतो, हा पीक आठ वाजल्यापासून आपल्याला अकरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या वेळेवरती प्रमाणित करता येईल, ज्यामधून आपल्याकडं जी ट्रेननी येणारे प्रवासी आहेत त्यांची गर्दी त्या पर्टिक्युलर ट्रेनमध्ये कमी होईल.
हायकोर्टानं रेल्वेच्या गर्दीवरून रेल्वे प्रशासनाला सुनावलं होतं. रेल्वे प्रशासनानं त्यावेळी थातूर मातूर कारणं सांगून वेळ मारून नेली. पण जोपर्यंत सरकार आणि रेल्वे प्रशासन गर्दीच्या समस्यावर शाश्वत तोडगा काढत नाहीत तोपर्यंत रेल्वे प्रवाशांचे नाहक बळी जातच राहणार. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.